नमस्कार मंडळी, Awaghade family vlog सर्वांचं स्वागत आहे. थोडा मुलांचा चाललेला आहे पतंग उडवायचा. तर हा आमचा भाचा आहे राजवीर, भावाचा मुलगा आहे. तर आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये सगळ्यांना भेटणार आहोत. तर मुलं बघा, माझा मुलगा आणि माझ्या बहिणीची दोन मुली आणि माझ्या भावाचा मुलगा आहे हा, छोट्या भावाचा. तर तुम्हाला ते पतंग कसे उडवतात ते दाखवते मी आता सर्वांना. बघा सर्वजण पतंग उडवतात मुलं. माझा मुलगा पतंग उडवते. बघा आपण पतंग बघा, खूप लांब गेलेला आहे पतंग यांचा. बघा हा पूर्ण मी तुम्हाला एकदम स्क्रीन एकदम अशी फुल करून दाखवते. बघा किती छोटा दिसतोय, खूप लांब गेलाय पतंग. बघा पूर्ण असा लांब गेलाय.
विमान आले.
पतंग उडवतात मुलं बघा. बघा हे
मी विमानात नाही.
खूप छान असा पतंग उडवण्यामध्ये मुलांची थोडीशी मस्ती चालू आहे. बघा पतंग कसा उडतोय,
मी काय वाढलं?
एवढा लांब गेला, खूप लांब गेला पतंग.
एक पिवळं.
सूर्य आता मावळायला चाललाय. बघा सूर्य कसा दिसतोय. एकदम गावाकडचं वातावरण बघा कसं छान आहे.
अजून लांब जाऊ शकतो. तर कोणी आहे ना,
बघा माझ्या भावाचा मुलगा कसा
सागर मामाचा जो हे आहे ना शेत आहे, त्याच्यावर अजून एक चिपरी आहे बघ,
मस्ती चालू आहे त्याची.
त्या दादाची.
बघा पतंग आता किती छोटा दिसतोय, एकदम पक्षी असल्याप्रमाणे दिसतोय, एकदम छोटासा.
म्हणजे जाळी सकट सोडायला
कुठं आहे?
मामाच्या.
आमचा राजवीर कसा खेळतोय बघा.
चालला.
कुठं आहे तुम्ही?
या माझ्या भावाची शेळी आहे दोन, त्याचे छोटे छोटे बकरे आहेत.
या साईडला आता पाठीमागे बघा आमच्या काकाचे आहे माझा, त्याचे बकरे आहेत.
आता पतंग तरी दिसते का एवढी बघ.
या साईडला पण आमचा काकाचा मुलगा राहतो. इकडे त्याची पोल्ट्री फार्म आहे
लाग.
कोंबड्यांची. सर्वजण असे मिळून मिसळून राहतात सर्वजण. तर बघा गावचं जीवन कसं आहे.
गिरणवाल्या कापायचं काम चालू आहे.
बघा कसा एन्जॉय चाललाय, मस्ती चालली माझ्या भावाच्या मुलाची. छोटा आहे, शाळेतून आलेला आहे.
झाडात अडकली बघ. अरे काढतो बघ ती कशी आता.
बघा आता किती लांब गेली पतंग बघा. पण पक्षी उडतो त्याप्रमाणे पतंग उडवते. एकदम लांब अशी पतंग गेली. बघा त्यांचं कसं चाललेलं आहे. राजवीर इकडे बा, इकडे इकडे. कसं चाललंय पतंग उडवायचं आता. गावाला आल्यामध्ये मोकळ्या हवेमध्ये मस्त पतंग उडवायची चाललेलं आहे मुलांचं. बघा पतंग खाली पडेल म्हणून पळते दोघ जण.
अरे जरा शांत बस.
मस्त खेळतात मुलं, पतंग उडवतात. कशा गिरक्या मारते पतंग.
ए
दादा त्याला माग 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 पळत.
सूर्य बघा आता मावळाय चाललाय. लाल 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 ढग कसे बघा दिसतात. मस्त आता असं वाटतंय की पाऊस वगैरे पडतोय का काय, पाऊस पडेल. गावाकडील वातावरण बघा कसं छान असं दिसतंय, मस्त असं दिसतंय बघा गावाकडील वातावरण.
काय उंच उडली.
दिसतंय का?
आभाळ आलेलं आहे, त्या आभाळामुळे बघा कसं थंडी जास्त नाहीये. बघा कसं आभाळ दिसतंय, एकदम पूर्ण आभाळ आलेलं आहे.
ती फक्त उभं जरी राहिली ना लगेच पटापटा
आणि सूर्य मावळाय चाललाय त्याच्यामुळे कसं चमकतंय बघा आभाळ पूर्ण, कसं
स्थिर उभं राहिली.
एकदम असं सोनेरी सोनेरी लाल बुंद झाले.
लय मार खाशील मी आता सांगतो तुला.
वरच्या साईडला अशी शेती वगैरे आहे. बघा पतंग कसे पाठीमागं उडवते. हे बघा, हे बघा पतंग आता वरती पतंग आहे दिसते वरती कशी पतंग उडते बघा, एकदम पक्षी उडतोय तसं दिसते. छोटी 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 माझ्या डोक्याच्या वरती बघा उडते, एकदम छोटी छोटी दिसते. हे बघा वरती कशी दिसते, एकदम छोटी छोटी अशी दिसते बघा,
पतंगाचं वजन असतं ना त्याच्यावर.
एकदम छोटी छोटा. काय पाठीमागं माझ्या हे उडवते बघा, धागा मांजा घेऊन बघा कसे खेळते. हे बघा,
चंद्र.
हे बघा.
जमलेलं का?
पण बरं वाटलं ना आज आपण.
हा बघा कशी उडते पतंग.
काय सांगू, आता उद्या बळजबरीने जरी मला बोलवलं तरी येत नाही पतंग.
हे बघा कशी उडते पतंग. छान मुलांचा खेळ चाललाय थोडासा.
तुला पतंग उडवायची ना तिला? मग चल, हिला खाली घेऊ आता आणि मग तू उडव. हा, मग लवकर.
सूर्य बघा आभाळामध्ये गेलाय कसा, ढगामध्ये. बघा कसं दिसतंय ते समोर बघा. एकदम बघा कसं लाल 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 बघा कसं दिसतंय. एकदम जवळ घेऊन तुम्हाला मी दाखवते. एकदम असं पूर्ण बघा कसं दिसतंय.
आता हवा नाही ना, आता हवा नसली ना तरी पतंग उडवेल. एवढी
कसं आभाळ बघा.
माहिती काळा काळा गॅप नाही खतरनाक.
या साईडला बघा कसं दिसतंय आभाळ.
अरे आता आराम के साथ फिरते ना पतंग, पहिले जोर लावायला लागत होता.
हळूहळू हळू आपली पतंग खाली येते बघा.
ती झाली सटकली.
सटकली तुटली पतंग. आता बघा हे छोटी छोटी चिल्लर बघा आपली कशी पळाली पतंग पतंग आणण्यासाठी.
रोडच्या पलीकडे गेली.
तर चला तर मंडळी, भेटूया आपण आपल्या नंतरच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. बघा छोटे छोटे पिल्लं आहेत.
आता झाडात अडक.
भेटूया आपण नंतरच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. बघा हे पण घरी चाललेले आहेत आता बकरे आपले. यांना पण आता रात्र व्हायला आली म्हणून हे पण आपले घरी निघालेत आता पाठी पाठी सगळ्या मुलांच्या. तर आपण भेटणार आहोत नंतरच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. Bye bye. पाठीमागे आभाळ बघा कसं दिसते. भेटूया आपण नंतरच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. Awaghade family vlog. Bye bye.
त्याला नको काय करता. मग ती दिसते का पतंग? अगं, हे लाल लाल दिसते का? लाल लाल. अरे इथे ये. मागे ये.